Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम मृत ॲडव्होकेट कांबळे खून खटल्याच्या सुनावणीसाठी गुरुवारी सोलापुरात दाखल. ॲडव्होकेट राजेश कांबळे खून खटल्याकडे आता सर्वांचेच लक्ष वेधून लागून राहिले असून या खटल्यात नेमक्या कोणत्या घडामोडी घडणार याबाबत वकील क्षेत्रात चर्चेला चांगलेच उधाण आले आहे. या खटल्याची पूर्वनियोजित सुनावणी गुरुवारी होती. त्यामुळे दिवसभरात सोलापूर जिल्हा न्यायालयात या सुनावणीबाबत प्रामुख्याने चर्चा झाल्याचे दृश्य निदर्शनास पडले. या प्रकरणासाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सोलापुरात आले होते. या दरम्यान त्यांनी सीबीआयचे नवनियुक्त वकील तथा सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्याकडून खटल्याबाबत पूर्व आढावा जाणून घेतला आणि जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांची सीबीआयच्या विशेष वकीलपद निवड झाल्याबद्दल पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सोलापूर जिल्हा न्यायालयात अनेक नियोजित वकिलांनी भेट घेतली आणि पुष्पगुच्छ देऊन मार्गदर्शनही घेतले.
खून खटल्याची सुनावणी ही अंतिम टप्प्यात आलेली असून त्याच्यामध्ये तीन साक्षीदारांची अद्याप सुनावणी होणं शिल्लक आहे. तर यातील तपास अधिकारी संजय जगताप यांची उलट तपासणी सध्या आरोपींच्या वकिलांच्या वतीनं न्यायालयामध्ये सुरू आहे. त्यातली जवळपास सत्तर टक्के उलट तपासणी पूर्ण झालेली आहे. या खटल्यामध्ये आणखी एक तपास अधिकारी ए सी पी दर्जाचे अधिकारी त्यांची सरतपासणी आणि उलट तपासणी सरकार पक्षाच्या वतीनं सरतपासणी, आरोपी पक्षाच्या वतीनं उलट तपासणी आणि याच्यामध्ये जे टी आय परेड ज्या अधिकाऱ्यांनी कंडक्ट केलेली होती त्यांची देखील साक्ष नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आरोपींचे जबाब होतील आणि त्यानंतर सदर खटल्यामध्ये युक्तिवाद होईल आणि त्यानंतर खटल्याची सुनावणी पूर्ण होईल.
सर, निकाल साधारण कधीपर्यंत लागू शकतो असा?
त्याची निश्चित अशी कालावधी किंवा वेळ आपण सांगू शकत नाही, कारण ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. झालं तर लवकर देखील लागू शकेल किंवा थोडा उशीर लागू शकेल. राजेश कांबळे खून खटल्याची सुनावणीसाठी आज सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्याकडे सदरचा खटला फॉर्मल हिअरिंगसाठी नेमण्यात आलेला होता. या खटल्यामधील विशेष सरकारी वकील श्री उज्ज्वल निकम साहेब आज या ठिकाणी या खटल्याच्या कामी न्यायालयामध्ये उपस्थित होते. यातील यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यातला एक आरोपी हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे, इतर दोन आरोपींची जामिनावर सुटका झालेली आहे. तर यातील तीनपैकी दोन आरोपींनी त्यांचे त्यांचे वकील दिलेले आहेत खटला चालवण्यासाठी. आरोपी नंबर दोन याने त्याचा वकील खटला चालवण्यासाठी दिलेला नसल्यामुळं आज चौकशीचं कामकाज झालेलं नाही. याच्यामध्ये पुढील ज्या तारीख जी आहे ती अठरा जानेवारी ठेवलेली आहे. अठरा जानेवारी दोन हजार चे चोवीस त्या तारखेला आरोपी नंबर दोन याने त्याचं वकील देण्याचं आश्वासन माननीय न्यायालयाला दिलेलं आहे आणि त्याच्या पूर्ततेसाठी पुढील तारीख अठरा जानेवारी सदर खटल्यामध्ये नेमलेली आहे.